हो पप्पानी हो कसं केलंय बघ की. आणि मला म्हणतात तुला मी नीट करून दिलंय कोमे सगळं, अशी काय करते येड्यावानी. आ हे काय आहे? थांब बघू दे आता मला मसाल्यात हे काय आहे? लसूण आहे, लसूण हो. लसूण आहे. आई इधर माही, इधर आओ, सब्जी बनाती हूँ मैं, इधर आओ इधर, ऊपर से ऊपर उठो. इतकाच राडा असतो बाबा आमचा भाजी बनवतानाचा. हो बघितलं का काय करायचं असं भाजीला बारीक करून दिल्यावर एवढं आवडती का तुला आज? आणि आज सगळाच घोटाळा झाला ग, खालीच लागला चिकन, म्हणजे वरचं वरचं लागलंय. दाखवते थांब. अयो बया धर तुला दाखवते थांब. बिगर पाण्याचं शिजवलं ना हो, ही नाही करपलं, खालचा कांदाच करपला फक्त. खालचा कांदा करप्या कांदा. रस्सा करायचा आहे का?
हम्म.
याला पाणी सुद्धा राहिलं नाही अगं. कशाच्या नादात होती काय माहिती नाही. हो फक्त खाली थोडं लागलं की लगेच वास आला की लगेच पटकन मी उतरलं. आणि मी माझं कसं काम आहे, सरकुस्तर करुस्तर होते का नाही नीट. पाणी गरम पाहिजे ह्याला. पाणी गरम करते थोडं. नको कुकरमध्ये, नको कुकरमध्ये बाय, करपलाय कुकर सगळा. पाणी गरम करते कशात करू? पातेलं एक बी नाही. स्टीलचं पातेलं कुठे आहे ग? दोन मुंडकी आणि राडा किती मरणात. भात शिजलाय ना?
हम्म.
पाणी आहे का त्याच्यात? आणि मला गडबड तर लय होती बाया कशाची बी. इकडं भात होता म्हणून पाणी ठेवलं नाही मी. बघ माही, आज लय भारी चिकन लागणार आहे तुला. लय म्हणजे लय म्हणजे लय भारी, लय टेस्टी आहे का नाही? मसाल्यात चांगलं परतते ह्याला मस्त पैकी. दे इकडं. मस्त परतलंय बघ. कस काय? हा नातखुळा जवळून बघ की. हा बघा, इकडं पाणी तवर उकळायला लागलंय. फुल केला गॅस. ए मोबाईल उडन आपला. झालं कोमट. आहा, बघा आता बघा त्याला कसली भारी रश्शी सुटती आणि कसलं भारी तेल सुटतंय. ती गरम केल्याशिवाय निघणार नाही की ती, नाहीतर ती तसंच राहील पातेलं त्याला चिटकून. गरम करून निघल का ग ही? हम्म. भिजू दे जरा पाण्यात. बस का एवढा रस्सा बघ. अजून तर त्याला उकळी फुटायची, मग अजून सुंदर होईल. भात झाला, भाजी झाली, तू उठायच्या आधी झाले का नाही? जा आता आंघोळ कर, जा आंघोळ कर आणि जेवायला ये. मला बघ कसलं गरम व्हायला लागलंय. सर जपड.